त्यांना सुरुवातीला आम्हालाही वाटायचं की हा ही मुलं आलेत, यांना काय येत असेल काय नाही, म्हणजे आमच्या मनात बी कुठंतरी काहीतरी असं वाटायचं. आणि मेन म्हणजे आम्ही मयूर सर आहेत की नाही ते त्यांना सांगायचो, हे असं करू नका, हे असंच करा, ते तसंच करा. पण काही काळानंतर म्हणजे त्यांनी असं करून दाखवलं की ते ज्या वेळेस या ठिकाणाहून जायला निघाले त्यावेळेस आम्हाला सुद्धा खूप दुःख होतंय आणि आम्हाला सुद्धा वाटते की त्या तिघांनी इथं पुन्हा यावं आणि पुन्हा त्यांच्याकडे जो दिलेला आहे तो त्यांनी सांभाळावं. म्हणजे तुम्हाला जसं होतंय त्याच्या दुपटीनं आम्हालाही होतंय दुःख. पण जी वेळ आहे, जी त्यांची कालावधी आहे ती बघून आपल्याला त्यांना थांबवता येणार नाही, कारण त्यांनाही पुढची काहीतरी काम आहेत किंवा आपण आपल्यासाठी त्यांना थांबवत नाही. आणि तिघं शिक्षक एकदम मन मिळाऊ होते, सगळे अगदी मिक्स होऊन गेलेत. त्यामुळे आम्हाला सुद्धा वाटत नाही की हा बाबा हे आपल्यात आलेत आणि आपल्यापेक्षा वेगळे आहेत. असं जाताना जे दुःख होतंय ते शब्दामध्ये सुद्धा सांगता येणार नाही. पण दुःख जरी असलं तरी पुढच्या वाटचालीसाठी त्यांना जाणं गरजेचंच आहे आणि शासनाच्या नियमाबाहेर आपणही जाऊ शकत नाही. त्यामुळे त्यांनी जी त्यांची पुढची वाटचाल आहे ती सुखद आणि आनंददायी व्हावी आणि त्यांना पुढे जिथं जाणार तिथं त्यांना यश मिळावं, एवढेच मी दोन शब्द बोलते आणि माझं मनोगत संपवते.
महिने गेले की नाही, एक महिना, दोन महिने, तीन, सहा महिने पूर्ण झाले. पहिले आलेले सर आणि आता आपल्याला काय शिक्षण देऊन गेले तेव्हाचे काय काय आठवते तुम्हाला? आठवतंय ना? सरांनी चांगलं शिकवलं, चांगलं घडवलं, तुम्ही त्यांच्याकडून चांगले काय काय शिकले ते तुम्ही ध्यानी ठेवा, सरांची आठवण करत राहा, परत ते आपल्याला परत लाभ असेच आपण त्यांना पुढच्या वाटचालीच्या शुभेच्छा देऊया. हा?
अविस्मरणीय दिवस आहे आजचा. तुम्हाला सांगू शकत नाही. पहिला असा दिवस असेल, दुःख पण होत आहे आणि आनंद पण होत आहे. तिघांनी खूप मदत केली. तुमचं मी कधीच विसरणार नाही. इतके सहा महिने इतकं छान काम केलंय, तुम्हाला खूप छान शिकवलं. तिन्ही वर्ग सांभाळून घेतले तिघांनी, पूर्ण शाळा सांभाळून घेतली. आले त्या दिवशी त्यांना मी सांगितलं होतं, पोरं आले म्हणजे ते फुलासारखे आहेत माझे. इतकं सहकार्य केलं, मी कधीच विसरणार नाही. एकदम खूप म्हणजे खूप अविस्मरणीय दिवस आहे हा. तुम्ही पण विसरू नका. असं सहकार्य करत राहा पुढच्या आयुष्यात सुद्धा. कोणी असं समोर डग काही डगमगायचं नाही, खूप सहकार्य करायचं, सहकार्य करत राहा. त्याचं फळ आपल्याला खूप चांगलं भेटत असतं की नाही.
आणि पुढे तुम्हाला काय अडचण येणार नाही, हा माझा पूर्ण आशीर्वाद आहे. हा, आणि जर तुम्हाला नंतर दिलं इथं तर परत या. पुन्हा पुन्हा सांगतो आम्ही की ही शाळा घ्या तुम्ही आणि या, तुमची गरज आहे.
त्यांना बोलायला.
आता आपल्या समोर आपल्या इथं कार्यरत तिघे शिक्षक आपल्या या सहा महिन्यामध्ये जे काही त्यांच्याकडनं चांगलं कार्य केलेलं आहे, या शाळेबद्दल जे प्रेमभाव आहे.